श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत सिंह राशीच्या जातकांना गुरुदेवांचा पालट होत आहे, गुरुपालट होत आहे आणि हा गुरुपालट तुमच्यासाठी किती लाभदायक आहे याबद्दलची इत्थंभूत माहिती शास्त्रोक्त पद्धतीने ज्योतिषशास्त्राच्या आधारावर समजून घेत आहोत. चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी गुरुदेवांचं परिवर्तन घडतंय. रात्र आठ वाजून चव्वेचाळीस मिनिटे ते बारा वाजून सव्वीस मिनिटे या कालावधीमध्ये गुरुदेव परिवर्तित होत आहेत. गुरुपालट होताना दहा वाजून पस्तीस मिनिटांनी गुरुदेव परिवर्तित होतील आणि पुढील राशीतनं अर्थात मिथुन राशीतनं गोचर करण्यास सुरुवात करतील. गुरुदेव जेव्हा मिथुन राशीत जातील त्यावेळेस लाभस्थानातनं तुमच्या राशी कुंडलीतनं गोचर करणार आहे. हे गोचर अतिशय विशेष आणि महत्त्वपूर्ण ठरणार आहे. लाभस्थान हे आयस्थान असतं, ज्या ठिकाणी आपण आर्थिक प्रगती किंवा येणारा पैसा या संदर्भातील माहिती घेत असतो आणि या ठिकाणी जेव्हा गुरुदेव येतात त्यावेळेस त्या ठिकाणचं सुख आणि त्या ठिकाणची प्रगती तुम्हाला नक्कीच प्राप्त करून देत असतात. लाभस्थानातील गुरुदेव हे तुम्हाला जास्तीत जास्त शेती, बागायत जमीन या संदर्भातील खरेदी विक्री संदर्भातील कामे करणारा वर्ग जो आहे किंवा शेती करणारा वर्ग जो आहे यांच्यासाठी विशिष्ट लाभ प्राप्त करून देणार आहे. तुमची शेत जमीन आहे तर नक्कीच तुम्हाला तुमच्या शेतीतनं उत्पन्नाचा स्रोत निर्माण करून देणं, शेतीला पूरक व्यवसाय तुमच्याकडनं करून घेणं असे सुद्धा शुभ संकेत आणतील. लाभस्थानात गुरुदेव आले की तुमच्या उद्योग व्यवसायामध्ये सुद्धा मोठे बदल, परिवर्तन आणि प्रगती या सगळ्या गोष्टी घडून येतील. गुरुदेवांचं परिवर्तन घडल्यानंतर तुम्हाला आता सध्या स्थितीमध्ये चौदा मे पर्यंत असणारा हा दहावा गुरु असेल. त्यानंतर अकरावा गुरु सुरू होतो आहे. अकरावा गुरु तुम्हाला विवाह कार्यासाठी सुद्धा शुभ आहे. गुरुदेवांच्या प्रमुख तीन दृष्टी आहेत, पंचम दृष्टी, सप्तम दृष्टी आणि नवम दृष्टी. प्रत्येक दृष्टी ही गुरुदेवांची शुभ परिणामकारक असते. प्रथम दृष्टी जी आहे ती पंचम दृष्टी. तृतीय स्थानावरती पंचमदृष्टीने गुरुदेवांनी पाहिल्यानंतर तुम्हाला अधिक परिश्रम करायला भाग पाडतील, तुमच्याकडनं मोठे काम करून घेतील. तुम्ही मीडिया क्षेत्रामध्ये काम करता, तुम्ही युट्यूबर आहात, तुम्ही अकाउंट क्षेत्रामध्ये काम करता, तुमच्या सगळ्यांसाठी संधीचा काळ आणतील. नेम फेमच्या बाबतीमध्ये अतिशय शुभ संकेत आहेत. तुम्ही नाट्यसृष्टीमध्ये काम करता, ऍक्टर म्हणून काम करता, तुमच्यासाठी सुद्धा योग्य आणि महत्त्वपूर्ण काळ आणि जीवनामध्ये एक मोठे बदल आणि मोठे संधी आणून देण्याचं काम गुरुदेवांचं असेल. याचबरोबर टूर्स अँड ट्रॅव्हल्स संदर्भातील व्यावसायिक वर्ग आहे, दळणवळण क्षेत्रामध्ये काम करणारा वर्ग आहे, वाहतुकीमध्ये वाहतूक क्षेत्रामध्ये काम करणारा वर्ग आहे, या सगळ्यांसाठी सुद्धा शुभ प्रमाणात फळे गुरुदेव प्राप्त करून देतील. शिक्षणाच्या दृष्टीने विचार केला तर पंचम स्थानात असणारी गुरुदेवतेची रास आणि गुरुदेवतेची येणारी सप्तम दृष्टी अतिशय विशेष ठरणार आहे. जे मेडिकल क्षेत्रात शिक्षण घेत आहे, तुम्ही एम बी बी एस करताय, एम एस करताय, तर तुम्हा सगळ्या वर्गांना सांगू इच्छिते अतिशय शुभ कालावधी आहे. या वर्षभरामध्ये तुम्ही घेतलेलं ज्ञान आणि त्या माध्यमातून होणारी तुमच्या जीवनातील अम-, आमूलाग्र बदल या सगळ्या गोष्टींना तुम्हाला अतिशय आनंदाने सामोरे जायचं आहे. यशाची नवीन दारे, यशाची नवीन शिखरे तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. अतिशय शुभ संकेत शिक्षण घेणाऱ्या वर्गासाठी आहे.
राशी कुंडलीतील पंचम स्थानावरनं आपण आर्ट साईडने शिक्षण ज्यांचं सुरू आहे त्यांच्यासाठी सुद्धा शुभ संकेत आणणारी स्थिती आहे. याचं कारण म्हणजे तुमच्या पंचम स्थानात असणारी गुरुदेवतेची रास आणि गुरुदेवतेचं गोचर हे मिथुनेत होतं, त्यामुळे तुम्ही कला कौशल्य या सुद्धा सगळ्या गोष्टी किंवा संभाषण क्षेत्रामध्ये काम करताय, काउन्सिलर म्हणून तुमचं काम आहे, त्यामध्ये सुद्धा यश देणारी स्थिती निर्माण होत आहे. ही झाली सप्तम दृष्टी पंचमावर आल्यामुळे मिळणारे गुरुदेवतेचे फळ. याचबरोबर गुरुदेवतेची नवम दृष्टी ही सप्तम स्थानावर येईल. सातवं घर जोडीदाराच्या सुखाचं आहे. सप्तम स्थानावर जेव्हा गुरुदेव दृष्टी देतात त्यावेळेस सातव्या घराचं अधिक अधिक शुभ फळे देतात, ते म्हणजे तुम्हाला जोडीदाराचं सुख प्राप्त होणं, त्यांची साथ सोबत मिळणं, त्यांच्या सहकार्याने तुम्ही एखादा महत्वपूर्ण डिसिजन घेणं, त्यातनं सुद्धा लाभ प्राप्ती. या सप्तम स्थानावर गुरुदेवतेची दृष्टी आल्यामुळे अगदी महत्वपूर्ण आणखीन एक बदल घडणार आहे, तो म्हणजे सातव्या घरामधनं आपण कोर्ट कचेरी पाहतो. तुम्हाला जमिनी संदर्भातील एखादा व्यवहार होता आणि जो वादापर्यंत पोहोचला आणि कोर्टात त्याची केस सुरू आहे, तर या संदर्भातील कामे सुद्धा आता मार्गी लागू शकतात. या दरम्यान गुरुदेवतेचे फळ शुभ प्रमाणात कसे मिळणार आहे ते आपण जाणून घेतलं. या संपूर्ण वर्षभरामध्ये तुम्हाला प्लॅनिंग करायचंय. गुरुदेव हे कार्याची सुरुवात करून देतात, कार्यासाठी तुम्हाला नियोजन करण्यास शिकवतात. हे अत्यंत शुभ परिणामकारक फळ गुरुदेवतेचं आहे. उच्च अधिकार, उच्च पदे प्राप्त करून देण्यासाठी सुद्धा शुभस्थानात गुरुदेव असल्यामुळे हे सुद्धा शुभ परिणामकारक फळ मिळते. मग अकराव्या घरातलं हे शुभ परिणामकारक फळ गुरुदेव का देणार नाहीत? नक्कीच देणार आहेत. गुरुदेवतेचं शुभ परिणामकारक फळ तुम्हाला वारंवार मिळावं, जास्तीत जास्त मिळावं यासाठी आपण उपासनेच्या माध्यमातून जाऊयात. मग ती उपासना कोणती करायची पुढे समजून घेऊयात. दत्त महाराजांची उपासना केल्यानंतर तुमची आर्थिक प्रगती होईल, योग्य ठिकाणी गुंतवणूक होईल, शेतजमिनीतनं उत्तर उत्पन्नाचा उत्तम स्रोत निर्माण होईल, शेतीला पूरक व्यवसाय तुम्ही सुरू करू शकाल, या सगळ्या गोष्टी घडू शकतील. याचबरोबर शिक्षण घेणारा विद्यार्थी वर्ग यांच्यासाठी सुद्धा ज्ञान अर्जित करून घेणारी शुभ स्थिती निर्माण होईल. म्हणून संपूर्ण वर्षभरामध्ये तुम्हाला अकरावा गुरु आहे, गुरुदेवतेचं उत्तम बळ आहे, परंतु गुरुदेवतेची जास्तीत जास्त नामस्मरण करा, दत्त उपासना करा, अधिकाधिक शुभ परिणामकारक फळे तुम्हाला प्राप्त होतील. दर गुरुवारी दत्त मंदिरात जाऊन दर्शन घेणं, गुरुवारच्या दिवशी गोडाचा नैवेद्य दत्ताला दाखवणं, या सगळ्या गोष्टी तुम्ही करू शकता आणि त्या माध्यमातून उत्तम उत्तम गुरुदेवतेचे फळ प्राप्त करून घेऊ शकता. प्रत्येक स्थानावर येणारी दृष्टी आणि त्या माध्यमातून पडणारे कष्ट, कारण गुरुदेवांची परिश्रम स्थानावर जेव्हा दृष्टी येते त्यावेळेस अधिकाधिक कष्ट होतात, त्यामुळे गुरुदेवांची दृष्टी शुभ प्रमाणात फळे द्यावी, तुम्हाला कष्ट कमी व्हावे, जीवनातला संघर्ष कमी व्हावा आणि उत्तम उत्तम यश आणि लाभ प्राप्त व्हावा. कारण गुरुदेव ज्ञान, संपत्ती, संतती या सगळ्या गोष्टी देत असतात आणि त्यांचे हेच शुभ परिणामकारक फळ तुम्हाला मिळावे म्हणून लोहदान द्यायचं आहे. कुठल्याही गुरुवारच्या दिवशी किंवा चौदा मे रोजी किंवा चौदा मे नंतर कुठल्याही एखाद्या गुरुवारी जे अठरा ऑक्टोबर पर्यंतचा कालावधी आहे, लोहदान तुम्हाला द्यायचं आहे. आणि गुळ याचे सुद्धा तुम्ही दान देऊ शकता आणि त्या माध्यमातून गुरुची कृपा प्राप्त करून घेऊ शकता.
आज आपण समजून घेतलं सिंह राशीच्या जातकांना कोणते दान दिल्यानंतर गुरुदेवतेची कृपा होईल, गुरुपालट झाल्यानंतर कोणते लाभ प्राप्त होतील याबद्दलची माहिती घेतली. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसह, तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.